आज इथे भजन ठेवलंय. सगळीकडेच असं काही दिसत नाही. प्रत्येक ठिकाणी मी एवढ्या ठिकाणी मी भजनं करतो, पण सगळीकडेच मला काही एवढी माणसं दिसत नाही की एवढी आवड, एवढी हौशी, एवढी लोक मला दिसत नाही. पण आज या सुतार समाजाने इथे येऊन खरोखरच आम्हाला इथे हे सर्व बघण्याची संधी दिली, त्याबद्दल माझ्या मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा त्यांचे आभार. जोरदार टाळ्या वाजवा या सुतार समाजासाठी. कारण आज बघा, आज आपली नवीन पिढी कुठेतरी भरकटत चालली आहे बघा. कारण या भजनातून, या गजराच्या माध्यमातून आम्ही कुठेतरी आज या पिढीला काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतो. कारण कुठेतरी ही नवीन पिढी भरकटायला नको बघा. कारण आज सगळीकडे आपण बघतोय स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत, कुठे मुलं पळवली जात आहेत, कुठे मुलं वाईट मार्गाला लागून व्यसनापायी आपलं जीवन उद्ध्वस्त करतायत मंडळी. पण हे कुठेतरी थांबायला पाहिजे. पण आज हा जो गजर आहे, हा गजर वडिलांवरती आहे बघा, आपल्या बापावरती. कारण काय आहे, आज आजकालची ही नवीन पिढी, नवीन मुलं आई बाबांना अक्षरशः मानत नाहीत हो, अशी परिस्थिती आहे सध्या. आई बाबांना डायरेक्ट वृद्धाश्रमात टाकतात. पण हे कुठेतरी थांबायला पाहिजे, म्हणून हा गजर आणि ह्या गजराच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं प्रबोधन. ऐका. नाही कळला कुणा बाप, नाही कळला कुणा बाप, जाणा बाप नव्हे शाप. बघा, शाप, बापूस म्हणजे पोरांका शाप वाटतं मंडळी. कारण काय बघा, कारण बापसाकडे मान वर करून पण बघत नाही अशी ही आजकालची पिढी. कारण काय होता, जरा काही जरी झाला, कारण ह्याला कारण काही प्रमाणात आई पण असता बघा. कारण काय होता, काय थोडा जरी झाला, काय झिलान अभ्यास नाही केलो तर डायरेक्ट आई सांगता, अरे बाबा अभ्यास कर, नाहीतर बाप येऊन मारेल बघा. जेवलो नाही तरी आई तिका जाऊन सांगता, अरे बाबा जेव नाहीतर बापूस येऊन मारील. शाळेत नाही गेलो तरी पण तास बापाशी तास नाव, म्हणजे सगळ्यात पुढे बापाशी तास नाव करता. म्हणा सर, पोरांका काय वाटतं हो, बापूस म्हणजे मारकुटो बैल बघा. पण तसा नसता मंडळी, बाबा चांगल्यासाठीच असतो आणि आई पण वाईट नसते. आई काय आपल्या मुलाला चांगली शिस्त लागावी, आपल्या मुलाला चांगली शिस्त लागावी म्हणून आई बापसाची भीती घालत असते. पण त्यासाठी त्यामुळे पोरांका काय वाटत जाता की पोरांका बापसाची किंमतच राहिली नाही बघा. ऐका. नाही कळला कुणा बाप, जाणा बाप नव्हे शाप. नाही कळला कुणा बाप, जाणा बाप नव्हे शाप. बाप जीवनाचे सार, बाप
कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार.
नाही कळला
बाप बाप नव्हे शाप नाही कळला कुणा बाप बाप नव्हे शाप.
बाप जीवनाचे सार.
कुटुंब आधार बाप कुटुंब आधार बाप कुटुंब आधार बाप कुटुंब आधार.
9 महिने पोटी आई सांभाळते बाळा,
सांभाळीते बाळा सांभाळीते बाळा,
झोप नाही चिंता दोन जीवांची बापाला.
झोप नाही चिंता दोन जीवाची बापाला, झोप नाही चिंता दोन जीवाची बापाला.
हो बघा, 9 महिने आपली आई 9 महिने आपल्याला पोटामध्ये सांभाळते मंडळी. बघा विचार करा. अहो जरा 2 किलो किंवा 1 किलोचं दगड घ्या आणि आपल्या पोटाला बांधा आणि अंगणात फेरी मारा, आपली काय अवस्था होता मंडळी बघा. पण ती माय माऊली तो 9 महिने पिंड, 9 महिने, आवाज थोडा कमी करा, 9 महिने पिंड आपला तो पोटामध्ये सांभाळत असते मंडळी बघा. हा काय अवस्था होत असेल ती. आणि तेव्हा बाप पण गप नसतो मंडळी, बाप पण गप्प नसतो. बाप काय करत असतो? देवाजवळ प्रार्थना करत असतो की माझ्या बाळाला आणि माझ्या पत्नीला सुखरूप ठेव, सुखरूप ठेव, सुखरूप ठेव. तो बाप असतो मंडळी. ऐका, 9 महिने पोटी आई सांभाळीते बाळा,
सांभाळीते बाळा सांभाळीते बाळा,
झोप नाही चिंता दोन जीवांची बापाला.
झोप नाही चिंता दोन जीवाची बापाला, झोप नाही चिंता दोन जीवाची बापाला.
तो बघा 9 महिने आई तो आपला पिंड सांभाळत असते. पण तेव्हा काय होते मंडळी, ज्यावेळी प्रसूतीच्या कळा चालू होतात, प्रसूती बाळंतपण बाईचा दुसरा जन्म बघा मंडळी, कारण त्या कळा ती सहन करत असते मंडळी. तेव्हा बाप पण गप्पा नसतो मंडळी बघा. बाप काय करत असतो? देवाजवळ बसून प्रार्थना करत असतो बघा की माझ्या बायकोला सुखरूप ठेव. पण पूर्वी असा नव्हता हो. पूर्वी काय होता? पूर्वी, आता बाळंतपण खूप महाग झाला बघा. पूर्वी काय होता, जरा काय जरी झाला तर दोघा पण डॉक्टरकडे जायचे. मग डॉक्टर काय करायचो, अमुक अमुक म्हणजे मुलाच्या मानेभोवती नाळ गुंफटलेली आहे म्हणून सांगा, एवढे पैसे लागतले, अमुक पैसे लागतले, तमुक पैसे लागतले, म्हणून मग काय 20 लाख काय 25 लाख किती पण असू दे, बाप भरतो पैसे आणि एकदा ह्या दोघांना घराकडे घेऊन येतो बघा. पण त्यावेळी बापाची जी हालत होते मंडळी, बाप कुठून कुठून आणून एवढा पैसा बापाकडे नसतो मंडळी. बाप कुठून कुठून ह्याच्याकडून त्याच्याकडून थोडे थोडे पैसे जमा करतो, कारण अचानक तेवढा पैसा आणणार तरी कुठून, पण पैसा आणून बाप त्यांना आणतो बघा घरी. ऐका, 9 महिने पोटी आई सांभाळीते बाळा,
सांभाळीते बाळा सांभाळीते बाळा,
झोप नाही चिंता दोन जीवांची बापाला.
झोप नाही दोन जीवांची बापाला झोप नाही चिंता दोन जीवांची बापाला.
बाळ पाहता नवरे, बाळ पाहता नवरे आनंद पारावार.
बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार.
नाही
कळला कुणा बाप गाना बाप नव्हे शाप, नाही कळला कुणा बाप गाना बाप नव्हे शाप.
बाप जीवनाचे सार.
बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार.
संस्कार देते आई प्रेरणा तो बाप देई.
तो बाप देई प्रेरणा तो बाप देई.
आईची माया दिसते बापाचा त्याग नाही.
आईची माया दिसते बापाचा त्याग नाही. आईची माया दिसते बापाचा त्याग नाही.
हो बघा, आपल्यावरती संस्कार करणारी आपली आई असते बघा, आणि आपल्याला प्रेरणा देणारा म्हणजे आपला बाप असतो बघा. बाप कसा जीवन जगला हो, कारण बघा आई काय करते, आपल्या मुलाला कडेवरती घेते आणि जे आपण पाहिलं ते आपल्या मुलांना दाखवते मंडळी बघा. पण बाप तसा नसतो मंडळी बघा. बाप काय करतो, आपल्या मुलाला खांद्यावरती घेतो आणि जे मी नाही पाहिलं मुला ते ते तू बघा. तो बाप असतो मंडळी, बाप असतो म्हणून सांगतो ऐका. संस्कार देते आई प्रेरणा तो बाप देई.
तो बाप देई प्रेरणा तो बाप देई.
आईची माया दिसते बापाचा त्याग नाही.
आईची माया दिसते बापाचा त्याग नाही. आईची माया दिसते बापाचा त्याग नाही.
गळ्यांची वस्त्रे स्वतः चाले अनवाणी.
चाले अनवाणी, चाले अनवाणी.
हौस मौज बाळाची पूर्वी क्षणोक्षणी.
हौस मौज बाळाची पूर्वी क्षणोक्षणी. हौस मौज बाळाची पूर्वी क्षणोक्षणी.
बाळानो, त्या बापाकडे एकदा पहा, त्या बापाची काय अवस्था झालेली असते बघा. त्याची जर बॉडी बनियन बघितला तर त्याला 360 ठिगळं पडलेले तुम्हाला दिसतील बघा, आणि तीच घालून तो जीवन जगत असतो मंडळी. पण मुलांनी बापाकडे काहीतरी मागावं मंडळी, मुलांनी बापाकडे काहीतरी मागावं की बाबा मला आज पॅन्ट पाहिजे, बाबा मला आज शर्ट पाहिजे. बाप लगेच जाणार आणि दुकानातून आणून देणार बघा मंडळी. तो बाप असतो बघा. पण मुलांनी पण त्याची कदर करायला पाहिजे मंडळी बघा. कारण बाप कशासाठी जगत असतो, आपल्या इज्जतीसाठी जगत असतो मंडळी बघा. समजा एखाद्याच्या मुलानं नाहीतर मुलीनं कुठलं वाईट कृत्य घडलं, कारण मुलानं सोडा की मुलगीची बघा, मुलगी ही काचेच्या बाटलीसारखी असते मंडळी बघा. एकदा बाटली फुटली एकदा बाटली फुटली की सगळं संपतं बघा, तशी मुलगी असते बघा. म्हणून सांगतो, तुम्हाला अभ्यास नाही आला तरी चालेल, कामाला नाही गेलात तरी चालेल, पण जेणेकरून अशा वागा की तुमच्या बापाची मान या समाजामध्ये ताठ राहिली पाहिजे. रस्त्याने जाताना जर तुमचा बाप चाललेला असेल मंडळी, रस्त्याने जाताना जर तुमचा बाप चाललेला असेल तर आजूबाजूच्या लोकांनी सांगायला पाहिजे की हा अमुक अमुक माणसाचा बाप मंडळी बघा. अशी बापा लक्षात ठेवा, बाप सरणावर गेला, बाप सरणावर गेला तर एकदा जळून खाक होईल मंडळी. बाप सरणावर गेला तर एकदा जळून खाक होईल, पण एखाद्याच्या मुलानं नाही तर मुलीनं कुठलं वाईट कृत्य घडलं त्यांच्या हातून तर बापू आयुष्यात आयुष्यभर जळत राहतो मंडळी, आयुष्यभर जळत राहतो. म्हणून सर्व मुला मुलींना एवढंच सांगतो की जेणेकरून आपले आई वडील जे आपल्यासाठी कष्ट करतात, आपल्याला लहानाचं मोठं करतात, चांगलं शिक्षण देतात मंडळी, त्याची कदर करा. कारण आजकाल मी समाजामध्ये बघतो की आजकालची मुलं आई बापाला उलट उत्तर द्यायला पण मागे पुढे पाहत नाहीत हो. आणि त्या मोबाईलचं एवढं वेळ बघा, त्या मोबाईलने एवढं वेळ लावलंय की माझ्या घराच्या बाजूच्या मंदिरामध्ये पण अशी मुलांचा घोळकाच्या घोळका बसलेला असतो मंडळी, आणि काय गेम खेळत असतात मंडळी, आणि ते काहीतरी बडबडत असतात की ह्याला मार त्याला मार. ही आजकालची नवीन पिढी आहे. अहो आजकालच्या नवीन पिढीला काय पाहिजे? शिवपुराण, रामायण, महाभारत हे समजलं पाहिजे, पण हे आजकालच्या पिढीला समजत नाही मंडळी. ही खंत आहे. आजकालची मुलं रस्त्याने जाताना येताना जर मोठा माणूस कोण दिसला तर त्याला उलट उत्तर देतात बघा, त्याची इज्जत करत नाही, अरे तुरे ही भाषा वापरतात बघा मंडळी, शिवी गाळ करतात. ही आजकालची पिढी. आज कोणाला जर चांगलं सांगायला गेलात तुम्ही तर उलट सांगायला, अहो ट्रेन मधून पण तुम्ही नुसतं जात असाल तर समोर जर तरुण माणूस सीटवर बसलेला असेल आणि वयस्कर माणूस उभा राहिला तर त्याला बसायला जागा देत नाही हो. अशी आजकालची पिढी आहे. म्हणून सांगतो सर्व मुलांना मुलींना की आपल्या आई वडिलांची सेवा करा. अहो प्रत्यक्ष पांडुरंग जर तुम्हाला अनुभवायचा असेल, प्रत्यक्ष पांडुरंग परमेश्वर परमात्मा ईश्वर जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर आई वडिलांची सेवा करा. भक्त पुंडलिकाने काय केलं हो? बायकोच्या सांगण्यावरनं आपल्या आई वडिलांचा द्वेष करू लागला तो. कारण बायकोच्या सांगण्यावरनं तो आई वडिलांचा द्वेष करू लागला. पण जेव्हा त्याला समजलं की आई वडील हेच आपले पांडुरंग आहेत, तेव्हा त्यांनी आई वडिलांची सेवा करायला सुरुवात केली. ओ भुंगा त्याच्या मांडीला खाऊन गेला, भुंगा मांडीला खाऊन गेला तरी पण तो डगमगला नाही. जेव्हा विठ्ठल आला त्याच्या घरामध्ये, विठ्ठलाने आवाज दिला पुंडलिकाला, अरे पुंडलिका, अरे मी तुझ्या घरी आलो, इकडे तरी वळून बघ. पुंडलिक म्हणाला, देवा नाही, मी आई बापांची सेवा करण्यामध्ये मग्न आहे, मी तुझ्या दर्शनासाठी येऊन तुला जर तुझं दर्शन जर मी घ्यायला पाहिजे असेल तर तू ते थांब, मी येतो. आणि जेव्हा पुंडलिकाची सेवा झाली तेव्हा पुंडलिक त्या तिथे दर्शनाला आला बघा. आणि विठ्ठल युगे 28 युगे 28 युगे विठ्ठल तिथे उभा आहे बघा. मंडळी, ही भक्ती असते बघा, आई वडिलांच्या प्रती सेवा असते. आणि म्हणूनच सांगतो, आई बापांची सेवा करा. आई बापांची सेवा करण्याचे पुण्य आहे ते कुठे मिळणार नाही तुम्हाला बघा. हा भवसागर जर तुम्हाला पार करायचा असेल, हा लक्ष 84चा फेरा जर तुम्हाला गाठायचा असेल मंडळी, तर तुम्ही आई वडिलांची सेवा करा बघा. नाहीतर आज अशी परिस्थिती आहे, आजकालची पोरं, आजकालचा मुलगा नाईन्टी मारून दारू पिऊन बघा घरामध्ये येतो मंडळी बघा. आणि जेव्हा बापाला समजतं की हा आपला मुलगा दारू पिऊन घरामध्ये आला, बाप जातो आणि एक ताड दिवशी कानाखाली लावून देतो बघा. तेवढं आई तिकडून बघते आणि धावत धावत येते, ए हो काय माझ्या मुला मारताला त्या मारताला, हो एकच हा ना. बाप म्हणता अगो एकच हा, पण त्याने काय पण करूचा, एकच हा म्हणून कसा पण वागायचा. त्यावर आऊस काय आणखी सांगणार, अरे बाबाजीला मी म्हणून अजून दिवस काढलंय, तू शांत बस, त्या बोलू नको. अहो पण हे असं करायचं नाही. कारण काय, अहो आई आणि बाप हे वाईट नसतात. बाप जेव्हा मारतो तो चांगल्यासाठीच मारतो मंडळी. कारण आज जर आपला मुलगा दारू पिऊन आला, काय गुटखा तंबाखू वगैरे खाऊन आला, तर ते त्याच्यात शरीरासाठी हानिकारक असतं मंडळी बघा. म्हणून बाप मारत असतो म्हणता, कारण बाप वाईट नसतो, पण मुलांना काय वाटतं, बाप मारतो म्हणजे बाप वाईट आहे. आणि आईने पण समजायला पाहिजे की कुठपर्यंत बापाला मुलांच्या मनामध्ये भीती निर्माण करून द्यायला पाहिजे. जेवढे मुलांचे लाड आहे तेवढे पुरवायलाच पाहिजे, पण तेवढी भीती पण मुलांच्या मनामध्ये बापाची असायला पाहिजे मंडळी बघा. म्हणून सांगतो, कारण आजकालची मुलं काय करणार, 5 रुपये घेणार, 5 रुपये घेणार आणि दुकानात जाणार आणि घेऊन काय येणार हो, घेऊन काय येणार, वेफर. अहो ते वेफर पर खाऊन काय माणसं सुदृढ होतात काय? अहो पूर्वीची लोक बघा शेती करायची, शेती करायची आणि त्या शेतीमध्ये कमवून खायची मंडळी बघा. आणि तीच पेज, उकड्या तांदळाची पेज बघा, मुळ्याची भाजी, लाल भाजी या सगळ्या गावी होता. म्हणून तेव्हाची माणसं 100-100 125 वर्ष जगली बघा. आज पण आपण बघतो जुनी माणसं बघा अजून पण जगतायत. आणि आताची माणसं काय योगा काय करतात, जिम काय करतात, पण जातात कशाने हो, हार्ट अटॅकने बघा. कारण काय हो, पोटामध्ये ते चायनीज जाते. आपण काय करणार, 4 दिवस चायनीज करणार आणि 2 दिवस घरामध्ये जेवणार बघा. पण खरं काय, हे चायनीज तर अख्ख्या जीवनाची वाट लावली, शरीराची वाट लावली बघा. म्हणून सांगतो, चायनीज खावा पण काही प्रमाणात खावा, जेणेकरून आपल्या शरीराची वाट लागता का म्हणे. म्हणून सांगतो मंडळी ऐका, निगळ्यांची वस्त्रे स्वतः चाले अनवाणी,
चाले अनवाणी, चाले अनवाणी,
हौस मौज बाळाची पूर्वी क्षणोक्षणी,
हौस मौज बाळाची पूर्वी क्षणोक्षणी, हौस मौज बाळाची पूर्वी क्षणोक्षणी.
चंदना परी बाप चंदना परी बापाची ते जन्मभर.
बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार.
नाही कळला कुणा बाप,
बाप नव्हे शाप, नाही कळला कुणा बाप, जाना बाप नव्हे शाप.
बाप जीवनाचे सार.
बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार.
मी न म्हणे शिकलो माझ्या बाळाने शिकावा.
बाळाने शिकावं, बाळाने शिकावं.
हो बघा, आपले आई वडील अशिक्षित होते मंडळी. आई वडील आपले अडाणी होते, शाळेत कधी गेले नाही हो. पण अशा अडाणी आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलांना बघा पदवीधर केलं, कोण डॉक्टर झालं, कोण वकील झालं, कोण इंजिनियर झालं मंडळी. पण असे हे लोक, अशी ही मुलं आज भरमसाठ पगार घेतात, चांगल्या हुद्द्यावर कामाला आहेत मंडळी. पण मोठमोठा बंगला बांधतात, गाडी घेतात, पण त्यांच्या गाडीमध्ये फिरायला त्यांचा बाप नसतो मंडळी. बघा, त्यांच्या गाडीमध्ये फिरायला त्यांचा बाप नसतो. त्यांच्या गाडीमध्ये कोण फिरतात आपण बघतो बघा, आजूबाजूला कुत्रा फिरतो मंडळी. कुत्र्याला घेऊन फिरवायला नेतात बघा. पण मंडळी, आपले आई वडील, आई वडिलांनी आपल्यासाठी काय काय काबाड कष्ट केलं बघा. बाप त्यावेळी काय एवढी नोकरी नव्हती, बापाने शेती वगैरे करून त्या शेतीमध्ये बी पेरलं आणि त्यातच आपल्याला पोसलं बघा मंडळी. पण आज आपण काय करतो, हा आपण डायरेक्ट त्यांना वृद्धाश्रमात टाकतो बघा. पण हे कुठेतरी थांबायला पाहिजे मंडळी बघा. कारण बापाने जे केलं, ते बापाने जे आपल्यासाठी केलं ना मंडळी, ते ह्या जगात कुणीही करू शकत नाही बघा. म्हणून सांगतोय का, मी ना म्हणे शिकलो माझ्या बापाने शिकावं, बाळाने शिकावं,
बाळाने शिकावं.
कमी भोगीन सुख त्यांच्या नशिबी यावं.
कमी भोगीन सुख त्यांच्या नशिबी यावं, सुख कमी भोगीन सुख त्यांच्या नशिबी यावं.
लेक सून मोठ्या घरची डोळ्यांनी पाहावं,
डोळ्याने पाहावं, डोळ्याने पाहावं.
आयुष्य लाभो त्यांना. आई वडिलांची काय इच्छा असते मंडळी, की आपल्या मुलाबाळांना आपलं आयुष्य आपल्या मुलाबाळांना लाभो, हीच आपल्या आई वडिलांची इच्छा असते मंडळी. ऐका, आयुष्य लाभो त्यांना, त्यांनी शतायुषी व्हावं.
आयुष्य लाभो त्यांना त्यांनी शतायुष्य व्हावं, आयुष्य लाभो त्यांना त्यांनी शतायुष्य.
पण मंडळी बघा, असा दुर्दैव आहे, असा हा आपला उदार बाप, आपला हा उदार बाप, पण या बापाची शपथ घ्यायला पण आपल्याला लाज वाटते मंडळी हो.
काही झालं, कुठे आपण खरचटलो, कुठे पडलो तर आपल्या तोंडातून शब्द काय येणार मंडळी? आई ग. ठीक आहे, आई ग येतो, आई आणि वडील दोन्ही समान आहेत, पण आपल्या तोंडातून फक्त आईचाच शब्द येणार, आई शपथ बघा. पण बापाची आपल्याला बाप शपथ घ्यायला पण आपल्याला बापाची लाज वाटते मंडळी. अहो बापाची आठवण कधी येणार? जेव्हा भला मोठा ट्रक रस्त्याने जाताना भला मोठा ट्रक आपल्या अंगावरून जाणार तेव्हा आपल्याला आपल्या बापाची आठवण, तेव्हा आपण म्हणतो बाबा रे बघा, तेव्हा आपल्याला बापाची आठवण येते बघा. अहो असा आपला बाप, या बापाची शपथ घ्यायला पण आपल्याला लाज वाटते बघा. म्हणून सांगतो ऐका, आयुष्य लाभो त्यांना त्यांनी शतायुषी व्हावं,
आयुष्य लाभो त्यांना त्यांनी शतायुष्य व्हावं. आयुष्य लाभो त्यांना त्यांनी शतायुष्य व्हावं.
आयुष्य लाभो त्यांना त्यांनी शतायुषी व्हावं.
आयुष्य लाभो त्यांना त्यांनी शतायुष्य व्हावं. आयुष्य लाभो त्यांना त्यांनी शतायुष्य व्हावं.
शपथ ही त्या बाबाची, शपथ ही त्या बाबा येईना ओठावर.
बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार.
नाही
कळला कुणा बाप नाना बाप नव्हे शाप, नाही कळला कुणा बाप नाना बाप नव्हे शाप.
बाप जीवनाचे सार,
बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार.
आठवते देवकीन कौसल्या माता,
कौशल्या माता, कौशल्या माता,
विसरलो वसुदेव दशरथ पिता.
विसरलो वसुदेव दशरथ पिता, विसरलो वसुदेव दशरथ.
हो बघा मंडळी, आपल्याला देवकी माता आठवते, यशोदा माता आठवते बघा. तिने सांभाळ केला कोणाचा? कृष्णाचा. कृष्णाचा सांभाळ केला कोणी? देवकी माता, यशोदा माता बघा. पण भर पाण्यामध्ये, पुरामध्ये कृष्णाला डोक्यावर घेऊन जाणारा वसुदेव आपल्याला मंडळी आठवत नाही बघा. का आठवत नाही? कारण जसा आपल्याला बाप आठवत नाही तसा वसुदेव पण आजकालच्या पिढीनं आठवत नाही मंडळी. अशी परिस्थिती आहे बघा. जिजाऊ मातेने बघा कोणाला घडवलं? छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं मंडळी. कोणाला घडवलं? छत्रपती शिवाजी महाराजांना. पण हातामध्ये बेड्या ठोकून घेणारे शहाजी राजे आपल्याला आठवत नाही मंडळी बघा. बरोबर ना? ही आजकालची खंत आहे बघा. आपल्याला कौशल्या माता आठवते, कौशल्या माता आठवते जिने रामाला घडवलं मंडळी. कौशल्या माता आठवते जिने रामाला घडवलं. पण राम जेव्हा वनवासामध्ये जात होते तेव्हा ढाय मोकलून रडणारा, राम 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 करून ढाय मोकलून रडणारा दशरथ राजा मंडळी कोणाला आठवत नाही. ही आजकालची खंत आहे. म्हणून सांगतो, आजकालची जी ही पिढी, हा गजर का घेतला मी की आई बापांचं महत्व, आई बापांचं महत्व या आजकालच्या नवीन मुलांना समजायला पाहिजे मंडळी. ऐका, जिजाऊनी घडविले शूर शिवराया,
शिवराया शिव शिवराया,
त्यागराजे शहाजींचा दवडू नका वाया.
दौडू नका वाया,
श्यामची आई आठवा, हो मंडळी, श्यामची आई जरूर आठवा, श्यामची आई जरूर आठवा. पण श्यामची आई आठवताना, श्यामची आई आठवताना श्यामच्या बाबांचा पण विसर पडू देऊ नका मंडळी. ऐका, श्यामची आई आठवा, श्यामची आई आठवा, नको बापाचा विसर.
बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब. नाही कळला कुणा बाप जाना बाप नव्हे शाप, नाही कळला कुणा बाप जाना बाप नव्हे शाप.
बाप जीवनाचे सार,
बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप.
संसारासाठी बाप राब राब राबतो,
राम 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 तो, राम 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 तो.
नाही घेत कुशीत बाळा, नाही घेत कुशीत बाळा, रात्र रात्र जागतो.
नाही घेत कुशीत बाळा रात्र रात्र जागतो, नाही घेत कुशीत बाळा रात्र.
संसारासाठी बाप बघा, हे समजण्यासारखं आहे बघा. संसारासाठी बाप रात्रंदिवस जागत असतो मंडळी. बघा, साई सिद्धी भजन मंडळ आंबोली, सुरेश यशवंत गोसावी बुवा, वडिलांवरती गजरासाठी धन्यवाद माऊली. मंडळाच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तर बघा, संसारासाठी बाबा राब राब राबत असतो मंडळी, आयुष्याची लक्तरे करतो मंडळी. बघा, विचार करा, एखादा मुलगा किंवा मुलगी आजारी पडली तर आई काय करते? आई मुलाच्या बाजूला झोपलेली असते मंडळी. बघा, तिच्या अंगाला लावून चेक करत असते. पण बाप तसा नसतो मंडळी. बाप काय करत असतो? पूर्ण रात्रभर जागा असतो मंडळी, आणि उठून उठून बापाच्या बाळाच्या अंगाला हात लावत असतो की बाळाचा माझ्या ताप उतरला की नाही मंडळी, उतरला की नाही. तो बाप असतो मंडळी बघा. आणि असा बाप, असा हा उदार बाप, कारण स्वतः उपाशी राहतो मंडळी. बघा, स्वतः उपाशी राहतो पण आपल्या मुलांना कधी उपाशी ठेवत नाही. करा स्वतः उपाशी राहील पण आपला मुलगा जेवला की नाही हे पहिलं विचारणार मंडळी, तो बाप असतो मंडळी. म्हणून सांगतोय का, लग्न कार्यामध्ये एकला उपाशी राहतो. आपल्या पोरीच्या लग्नामध्ये मंडळी बघा, बाप दिवसभर उपाशी असतो. आलेल्या गेलेल्यांची चौकशी करत तुम्ही जेवलात की नाही, जेवून जावा हेच सांगण्यामध्ये, सर्वांचं आदरातिथ्य करण्यामध्ये त्याचा दिवस निघून जातो बघा. असा हा बाप बघा दिवसभर जेवलेला नसतो मंडळी बघा. पण असा हा बाप जो आयुष्यभर कुणासमोर वाकला नाही, झुकला नाही, असा बाप आपल्या पोरीच्या लग्नामध्ये आपल्या सासू सासऱ्याच्या समोर झुकतो बघा, तो बाप असतो मंडळी. म्हणून सांगतोय का, लग्न कार्यामध्ये एकला उपाशी राहतो,
उपाशी राहतो एकला उपाशी राहतो,
लेकीच्या सुखासाठी बाप भीक मागतो.
लेकीच्या सुखासाठी बाप भीक मागतो, लेकीच्या सुखासाठी
बघा, लेकीच्या सुखासाठी, लेकीच्या सुखासाठी आपल्या मुलीच्या सासू सासऱ्यांकडे बाप हात जोडतो मंडळी. माझ्या मुलीला चांगलं वागवा. आजपर्यंत तिने कुणाचा राग सहन केला नाही मंडळी. तर बघा, कारण बाप बघा, कारण तुम्हाला सांगतो, आजकाल बघा हुंड्यासाठी सगळे हपापलेले आहेत मंडळी. हुंडा नाही जर देत तर काय देणार तुम्ही? पोरगी सर्व्हिस करता, सर्व्हिस करणार नाही तर काय देणार? पण अशी परिस्थिती सध्या आहे. पण आपल्या कोकणातला तुम्हाला विषय सांगतो मंडळी, आपल्या त्या घाटावर जर तुम्ही गेलात, घाटावर, त्या घाटावरचा तो बाप, मुलीचा बाप आपल्या आयुष्याची सारी पुंजी आपल्या मुलीच्या लग्नासाठी राखून ठेवतो मंडळी, खर्च करतो बघा. आई वडिलांचं काळीज काचच होतं ह्या कारणासाठी. पण आपल्या कोकणचा आपल्याला अभिमान आहे मंडळी बघा, कारण आपल्या कोकणात हुंड्यासाठी कोण हपापलेले नाहीत मंडळी. कारण सरळ सांगणार, तुम्ही फक्त साडी नेसवा आणि तुमच्या मुलीला उभी करा, अर्धो खर्च तुमचो अर्धो खर्च आमचो मंडळी. अशी ही आपली माणसं आहेत बघा. म्हणून सांगतो, हा गजर आज आता गजर संपत आलाय, पण हा गजर सांगितला कारण ह्या गजराच्या माध्यमातून थोडं जरी काही मुलांच्या मनावर परिणाम झाला तर हेच माझ्यासाठी खूप चांगलं आहे. ऐका, लग्न कार्यामध्ये एकला उपाशी राहतो,
उपाशी राहतो एकला उपाशी राहतो,
लेकीच्या सुखासाठी भीकही तो मागतो.
लेकीच्या सुखासाठी भीक मागतो, लेकीच्या सुखासाठी भीक
प्रमोद सांगे बाप, प्रमोद सांगे, हा गजर संपूर्ण गजर माझ्या गुरु माऊलींनी सन्माननीय श्री प्रमोदजी हरियाण यांनी हा गजर लिहिला आहे. ऐका, प्रमोद सांगे बाप तुम्ही जाण एक वार,
बाप कुटुंबाधार, कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार. नाही कळला कुणा बाप जाणा बाप नव्हे शाप. नाही कळला कुणा बाप जाणा बाप नव्हे शाप.
बाप जीवनाचे सार.
कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार, बाप कुटुंब आधार.
बाप कुटुंबाधार, बाप कुटुंबाधार.